तर मला बाकीचे दोन लेडीज बोलले की तुझ्या डोक्यातून रक्त येतं आहे. तसंच मी हात लावायला जायला आणि मी खाली पडली. उभी राहिली बरोबर फटकन दगडचा एक आवाज आला, पण मी जागच्या जागीच उभी होती, मी काही तिकडनं हलली नाही.
व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या महिलेचं नाव आहे शिवानी शिर्के. शुक्रवारी 26 सप्टेंबर रोजी हार्बर मार्गाने मस्जिद ते शिवडी असा कार्यालयातून घरी परतीचा प्रवास करत असताना रे रोड स्थानकादरम्यान एका माथेफिरूने त्यांच्यावर दगडफेक केली. हाच दगड शिवानी यांच्या डोक्याला लागला आणि त्या गंभीररित्या जखमी झाल्या. RPF police आणि इतर प्रवासी महिलांच्या मदतीने त्यांना KEM रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. अजूनही शिवानी यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेमकं लोकलमध्ये काय घडलं हे स्वतः शिवानी शिर्के यांनी सांगितलं.
मी शुक्रवारी 6:45ला मी निघालेली ऑफिसमधून, मस्जिदला जॉबला आहे मी. 6:55ची गोरेगावची ट्रेन पकडली मी. ॲक्च्युली मी बसली, रे रोडचं स्टेशन आहे, तशी मी उभी राहून आपली दरवाजाजवळ उभी राहिली. उभी राहिली बरोबर फटकन दगडचा एक आवाज आला, पण मी जागच्या जागीच उभी होती, मी काही तिकडनं हलली नाही. बाकीच्या लेडीज आवाज ऐकून बाजूला झाल्या, पण मी नंतर मला बाकीचे दोन लेडीज बोलले की तुझ्या डोक्यातून रक्त येतं आहे. तसंच मी हात लावायला जायला आणि मी खाली पडली. मला शुद्ध नव्हती, चक्कर येऊन. तर त्या लोकांनी पाणी वगैरे पाजलं, पण तेव्हा पण माझं काही एवढं रिस्पॉन्स नाही आलं. कॉटन ग्रीनला मला बाहेर काढलं.
याच संदर्भात मुंबई RPF मुख्यालयाशी संपर्क साधला असता या केसचा तपास आम्ही प्रायोरिटीवर करत आहोत, त्यासाठी 15 अधिकाऱ्यांची टीम तयार करण्यात आली आहे. रेल्वे स्थानकांचे CCTV footage तपासण्याचं काम आणि आरोपीला शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यात असेल. मुंबई RPF मुख्यालयातून ही माहिती मिळाली. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकलमध्येच अज्ञात व्यक्तीकडून हल्ले होण्याच्या घटनांमध्ये मागील काही दिवसात वाढ झाली आहे. अशाच घटना जर का भविष्यात वारंवार घडत राहिल्या तर प्रवाशांच्या आणि प्रामुख्याने महिला प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही बाब अत्यंत गंभीर आहे. अशा घटनांवर लवकरात लवकर पूर्णतः आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.